Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता आम्ही पुण्याला चाललोय आणि the best part is मी गाडी चालवतोय. आता सव्वा दहा वाजले त्या आणि आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलोय जेवण्यासाठी. भूक पण लागले आता, बघूया जेवणामध्ये काय. मच्छी फ्राय, अंडा करी, रोटी, कांदा लिंबू आणि पप्पा आणि दाजी सोबत आम्ही जेवायला लागलोय आता. तुम्ही पण या जेवायला. तर आता पुणे एअरपोर्ट वर पोहोचलोय आणि अडीच वाजले ते आता रात्रीच्या. आणि रोहन ए टू गेट वर थांबलाय, तो त्याची पहिली फ्लाईट होती, तो पहिल्यांदा पोहोचलाय आणि गुड्डू पंधरा मिनिटानंतर येणार आहे. दोघांना घेऊन जायचं. तो पंजाबवरून आलाय आणि गुड्डू केरळवरून यायचे. पंधरा मिनिटाचा फरक आहे फक्त. त्याला पहिल्यांदा पिक करूया आपण. आम्ही ए टू गेट कडे चाललोय आणि मागच्या वर्षी मी इथून पंजाबला गेलतो, पण आता खूप चेंज झालंय एअरपोर्ट, सगळं स्ट्रक्चर बदललंय. एका वर्षामध्ये भरपूर चेंज झाले. एका वर्षानंतर मी आलोय त्या एअरपोर्टवर. किती चेंज होते त्या गोष्टी लगेच. शहरामध्ये तर लगेच चेंज होते. इथं वॉल नव्हतं, इथं वॉल झालाय आणि एकदम सिस्टमॅटिक छान झालाय airport, Pune airport. Hello Rohan, कसा होता प्रवास? रोहन सापडलाय आता. आता मॉर्निंग झाले आणि the best part is मी गाडी चालवणार आहे आता. गाईज, हा सेकंड डे आणि आम्ही ह्या कारमधून जाणार आहे आता कोल्हापूरला Sanjay ghodawat Universityला माझ्या भावाला आणि बहिणीला सोडायला आता. आणि मी गाडी चालवणार आहे गावापर्यंत, परत ना बघू थोडी थोडी चालवणार आहे आधीमध्ये. आज मजा येणार, आज माझ्या कॉलेजवर जायचं आहे. आता बॅग भरायला लागलेत आणि खरं सांगतो मला कार चालवायला लय मजा येते. काल चाललेलो ना पुण्याला तेव्हा ही चालवली, जाताना पण आणि येताना पण. आज ही चालवणार आहे. मला कार चालवायचा असा चान्स मिळाला ना, मी कधीच सोडत नाही. फर्स्ट आम्ही अण्णासाहेब डांगे कॉलेजवर आलोय आणि तो उतरलाय संस्कार. संस्कार बॉय, बाय बाय. संस्कार बॉय आम्हाला बाय म्हणायच्या आधी पप्पाच्या पाया पडायला लागायचे. हा Sanskar boy, bye bye bye. दिवाळीची सुट्टी संपली संस्कारची आता. चला मग नीट राहा. आम्ही डायरेक्ट बॉयज हॉस्टेल मध्ये चाललोय अण्णासाहेब डांगे कॉलेजला आणि गुड्डूला आणि रोहनला संजय घोडावतला सोडायचंय. पोहोचलो आता Sanjay ghodawat Universityमध्ये. आता फी भरायची आहे ह्यांची. तर आता गुड्डूला सोडायला लागलोय म्हणून जास्त काय मूड नाही गुड्डूचा, म्हणून आवाज सायलेंट झालाय जरा. जर वापस घरी येणार असते तर लय बोलले असते है ना. आता ह्या हॉस्टेलमध्ये गुड्डूला सोडल्यावर ते पलीकडचं रोहनच आहे, त्याला सोडायचं आहे. चालली गुड्डू मग, बाय बाय. गुड्डूला आता हॉस्टेलला सोडलंय, आता रोहनला सोडून निघायचं आहे घरी. मी घरी जाऊ शकतो. ह्यांना वाईट वाटायला लागलंय खूप इथं हॉस्टेलला सोडायला लागल्यावर. मला पण वाईट वाटायचं जेव्हा मी येत होतो तेव्हा. आता रोहनच्या हॉस्टेलवर आलोय. ही रोहनचं हॉस्टेल आहे.
रोहनच्या हॉस्टेलला सोडायला. खरं घोडावतमध्ये पूर्ण फॅसिलिटी प्रोव्हाइड केली जाते, तर काय सुद्धा अडचण नाही. तरी पण घरातून आलं थोडं वाईट वाटतं यांना, पण दाखवून देत नाही. हो, सगळ्यात छान तर घरीच असते ना हॉस्टेल, पण इथं पूर्ण फॅसिलिटी प्रोव्हाइड केली जाते. आता रोहन पण जाणार आहे. रोहनला बाय बाय म्हणून आम्ही निघालोय. हॉस्टेल आहे आणि ऑडी, इथं ऑडी, मर्सडी, बी एम डब्ल्यू अशा गाड्या दिसते त्या सारख्या. पण दोघांना पण सोडताना थोडीशी मायूस होते ती हर बारी. दोघं पण आहे ना मायूस, पण इथं करमत त्यांना. आम्ही निघालोय आता आटपाडीसाठी. Thank you so much for watching my vlog. Bye bye.